6200ला दोघं टाकलेत मित्रांनो. 6000 जोडीचे सांगायचे होते, 5200ला जोडी टाकून घेतले.
सुरुवातीला 3000 रुपये.
तिला 1000 रुपये सांगितले होते. केवढ्याला घेतलं? 5. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, दादांनी नेहमीप्रमाणे पिलं आणलेले आहेत. 2-2 महिन्याची पिलं आहेत मित्रांनो. गावरान जातीमध्ये लांब कानी माल आहे, bokad आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा, सौदा सुद्धा झालेला आहे. 6-7 नगांचा सौदा झाला आहे. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. बघा, 6 नग घेऊन गेलेले आहेत आणि या ठिकाणी 2 पिलं आहेत.
तू गाडी बघ, आधी येतो नको आता. थांबून जाऊ.
क्वालिटी खूप छान आहे. बरं, काय कान सांगितलं होतं तुम्हाला?
नमस्कार, मी तुमचा व्हिडिओ पाहून आलोय.
बरं बरं बरं.
पारोळ्याचा आहे मी.
पारोळ्यावरून आलेत साक्रीला एवढ्या लांब.
4500 रुपये काल सांगितले, 3150 घेतले.
हां, 3100 रुपये नगाने किती नग घेतलेत आता?
तो जेवढे भरतील तेवढे 6 6 4 10 11 नग, 11 नग.
हे सगळे नग घेतलेले आहेत बुवा, 3100 रुपये नगाने. तर मित्रांनो बघा, 4000 रुपये त्यांनी सांगितलेले होते समोरच्या व्यक्तीने, विकणाऱ्याने, आणि दादांनी पाळण्यासाठी 3100 रुपये नग घेतलेले आहेत. माल छान घेतलेला आहे मित्रांनो, पिलं खूप सुंदर आहेत. बरं, सगळे bokad घेतलेत की मिक्स माल घेतलाय?
सगळे bokad आहेत.
टोटल bokad घेतलेले आहेत ना? तर 3100 रुपये नगाने टोटल bokad घेतलेले आहेत. पारोळ्याला माल चाललाय. पिल्लं खूप सुंदर घेतले बघा, पाळण्यासाठी माल छान घेतला, एक नंबर माल आहे मित्रांनो.
प्रत्येक चॅनल म्हणजे तू प्रत्येक व्हिडिओ पाहतो तुमचा दर शुक्रवारी.
बरं बरं बरं, व्हिडिओ पाहून झाले आहेत बुवा असं. मित्रांनो, आपल्या व्हिडिओवर झाले आणि ते माल छान घेतलाय, काय अडचण नाही. पिल्लं एकदम सुंदर आहेत बघा. 3100 रुपये नगांसुद्धा पुरवडेबल माल आहे, क्वालिटी खूप छान आहे. आणि या ठिकाणी पुन्हा या जोडीचा सौदा चालू आहे. माल मस्त आहे.
या बच्चा काय दाम तुलले तर हे बच्चा काय गलत आहेत का?
त्या बाबाची बच्चा कसा आहे या
हो, आपण कसा सौदा होतो या ठिकाणी परत
नाही बाकी मध्ये या बच्चा आता तुमले या बच्चा का नाव
बच्चा तसं राहते, लांबीवर राहते बच्चा.
पुन्हा एकदा व्यवहार चालू आहे या ठिकाणी बघा.
बच्चा गलत आहे.
मला बी फार्म आहे.
दूध ना बच्चा भी
3100 रुपये नगाने टाकलेला आहे. पिल्लू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, छान क्वालिटी, एक नंबर माल घेतला दादांनी. त्यानंतर या ठिकाणी बघा, दादांनी लहान बारीक बच्चे आणलेत. पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे, क्वालिटी पाहू आपण. पिल्लं बघा, हातात माल आहे बघा, एक नंबर माल आहे. bokad सुंदर आहेत, लांब कानी माल आहे मित्रांनो. बघा, काठीवाडीमध्ये प्युअर काठीवाडी आहेत. एक असेल महिन्याच्या आसपासचे पिल्लं असतील, महिन्याच्या आतले दिसते सगळे बारीक बच्चे आहेत.
15 दिवसाचे आहे.
15 दिवसाच्या आहेत ना, 8-15 दिवसाचे पिल्लं सांगताय मित्रांनो, 15 दिवसाच्या पुढे आहेत काही. माल मस्त आहे बघा, पिल्लं सुंदर आहेत, bokad आहेत, काही पाठी आहेत. माल बघा एकदा, क्वालिटी बघा. बरं, काय सांगायचे त्याचे?
4000 सांगायचे, कमी जास्त होऊन जाणार.
4000 सांगायचे आहेत, करून घेणार त्याच्यात. बरं, तर मित्रांनो बघा, 4000 रुपये नगाचे सांगायचे आहेत, कमी जास्त होऊन जाणार आहेत. पिल्लं सुंदर आहेत, जसं तुम्ही बार्गेनिंग करणार तसं या ठिकाणी पिल्लं भेटून जातात. पण बऱ्याच वेळेला काय माल होतो माहिती आहे का, कारण की कसं आहे, समोर त्याला बार्गेनिंग करता येत नाही आणि बऱ्याच वेळेला लहान पिल्लंसुद्धा महाग घेऊन जातात लोकं.
जर तुम्ही या ठिकाणी आले आणि बंचमध्ये पिलं खरेदी केले तर 100% तुम्हाला कमी पैशामध्ये या ठिकाणी माल भेटतो. माल खूप सुंदर आहे, पिलं छान आहेत बघा, एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी बघा कोकरं घेतलेले आहेत, लांब शेपटीचा माल आहे मित्रांनो, निजामपुरी मेंढे म्हणतात. खाली सोडा ना 2 मिनिटं. पिलं बघा, एक नंबर पिलं आहेत मित्रांनो, मोठा माल आहे बघा, सुंदर क्वालिटी आहे. पकडून घ्या, पकडून घ्या. तर जे तुम्ही दोन नग घेतलेले सुरुवातीला काय सांगितले होते कान?
सुरुवातीला 5000. 5000.
5000 रुपये कान. तर मित्रांनो बघा,
2,500 रुपये कान सांगितलं.
5000 रुपये जोडीचे सांगितले होते, 2500 रुपये कान माल सांगितलेला होता. पिल्लं खूप सुंदर आहे. आणि आता काय कान टाकलेले ते
आम्ही आता 1500 रुपये घेतला, 3000 जोडी.
नग, 3000ला जोडी. तर मित्रांनो बघा 1500 रुपये कान टाकलाय, 3000ला जोडी घेतलेली. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे. 1500ला सुद्धा पोर्टेबल मेंढा आहे, लांब शेपटीचा मेंढा मित्रांनो, क्वालिटी सुंदर घेतली बघा दादांनी, माल मस्त आहे. या ठिकाणी बघा 4 बारीक बच्चे आणलेत, पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे बघा बच्चांची, एक नंबर माल आहे. बरं विकत आणलाय का विकायला आणलाय? काय नग सांगतायत?
4 इंच 6000.
4 इंचे 6000 सांगतायत, 1500 रुपये कानगडीभर. तर मित्रांनो बघा 4 इंचे 6000 सांगतायत, 1500 रुपये कान स्वतः सांगतायत. कमी जास्त करून घेणार का घ्यायला आले तर? तर मित्रांनो बघा 6000 रुपये 4 इंचे सांगायचे आहेत, म्हणजे 1500 रुपये कान. घ्यायला आले तर कमी जास्त होऊन जाणार. पिल्लं खूप सुंदर आहे, माल मस्त आणला बघा दादांनी, एक नंबर क्वालिटी 4 नगांची. या ठिकाणी बघा ह्या बोकडाचा शोधा चालू आहे मित्रांनो, पिल्लं खूप सुंदर आहे, निघून गेलाय तो bokad मोठा आहे मित्रांनो, माल मस्त आहे. काय नग सांगितलं होतं त्याला? त्याला काय कान सांगितलं?
5.5, 3.5,
काय बोलला तो? 3.5. केवढ्यापर्यंत सोडायचा आहे?
4.
4000च्या अपेक्षा. तर मित्रांनो बघा पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. 5000 रुपये सांगायचे आहेत, 5-5,500 रुपये. 3000ला मागणी झाली, 4000च्या अपेक्षा आहे, निघून गेला बघा तो. पिल्ला मस्त आहे, मोठा bokad होता. या ठिकाणी बघा मित्रांनो जोडी आलेली आहे, पिल्लं खूप सुंदर आहे, याची बोली सुद्धा चालू आहे, माल मस्त आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. पाहू दादा ते कसे मागतात. हा bokad आहे मित्रांनो, पाट आहे मित्रांनो, पाहू पण कसा शोधा लागतो याचा. क्वालिटी पाहणं चालू आहे, माल मस्त आहे. दोघी पाठ आहेत वाटतं, दोघी पाठ आहेत का? कशा मागितल्या? 2400 रुपये कान. काय म्हणताय तुम्ही? 5000 रुपये जोडी, 2500 रुपये कान. मग काय 100चाच फॉल्ट आहे, जाऊ द्या ना मग काय एवढं. हां जवळ मागून घेतलं, लांब नाही मित्रांनो. 5000 रुपये जोडीचे सांगायचे आहेत, म्हणजे 2500 रुपये कान. समोरच्या दादांनी 2400 रुपये कान मागून घेतलाय. पिल्लं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे, चांगला मागून घेतलाय त्यांनी सुद्धा. पाव पण कसा शोधा होतो, जाऊ द्या ना काय एवढं. 50-50 तोड, 4900 द्यावं, जाऊ द्या मिटव. हां मित्रांनो बघा, 5000 रुपये जोडीचे सांगायचे, 4800ला मागितले गेले. मी स्वतःहून 4900 करून देण्याचा प्रयत्न केला आहे. पाहू आपण आता शोधा कसा होतो. पिल्लं सुंदर आहे, माल मस्त आहे. दोन टाक ना, परवडून जाईल. तर मित्रांनो नाही म्हणतो दादा, तो 100 रुपये तोडण्याचा प्रयत्न केला होता, नाही म्हणतो. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. पोर्टेबल आहे, काय अडचण नाही मित्रांनो. 2500 रुपये कान सुद्धा पोर्टेबल माल आहे. 5000 रुपये जोडीचे सांगायचे आहेत, परवडणारे जोडी 5000ला. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे. 3 महिन्याचा माल आहे. पाहू आपण शोधा होतो तर ठीक. लहान ते मागतायत या ठिकाणी.
5,000मध्ये 100 कमचे देतो भाऊ. मला पण गाडी भाडं पावती त्याच्यावर खर्च मला पण आहे. होत असेल घेऊन ये, पैसे घे. माझे काही होणार नाही भाऊ, मला पण ते पावती आहे, भाडं आहे.
काय करतो मग, देतो का 500 कमी? 5ला 100 कमी म्हणताय, देतो का? हा द्या हो, जाऊ द्या, चांगला आहे माल. 2500ला परवडेबल आहे. नाही म्हणतो मित्रांनो तो, 4900ला सांगतोय मी. तर मित्रांनो 5000ला जोडी सांगतायत, परवडेबल आहे, काय अडचण नाही. 4900ला मागितला गेला होता, दादाने दिलेलं नाही. 5000च्या अपेक्षा जोडीची. पिलं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो शिरोही पॅचमध्ये टोटल माल आला आहे. पिलं का पिलं खूप सुंदर आहे. नापेस दादांचा माल मित्रांनो, नापेस काटे. तुम्हाला नंबर टाकून देईल मी खाली. पिलं सुंदर आणले दादाने. एक 6-6 हजारच्या रेंजमध्ये माल आहे. पिलं का पिलं खूप सुंदर आहे. कोटा करोलीचा माल आहे टोटल. एक नंबर क्वालिटी बघा मित्रांनो, क्वालिटी खूप सुंदर आहे. बच्चे छान आहेत बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये जोडे आणलेले मित्रांनो. पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. bokad आहेत मित्रांनो दोघी, पिलं एक नंबर आहेत. काय सांगितले जोडीचे? 12,000. केवढ्याला मागितले? 8.5. काय अपेक्षा मग? 10 पर्यंत द्यायचे. मित्रांनो बघा 12,000 सांगायचे आहेत, 8.5 पर्यंत मागणी झालेली आहे, पण 10,000च्या अपेक्षा आहे. 5,000 रुपये. कानपिलं सुंदर आहेत, माल मस्त आहे. गावरान जातीत माल आहे मित्रांनो. bokad आहेत दोघं. एक 6-6 महिन्याच्या पुढचा माल आहे बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो बघा दादांनी या ठिकाणी कोकरू आणलेला होता. पिलं खूप सुंदर आहे मित्रांनो, माल मस्त आहे, एक नंबर क्वालिटी आहे. दादाने खरेदी केला आहे मित्रांनो पिलू. पिलू खूप सुंदर आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी? केवढ्याला दिलाय मग आता? 5.5ला दिलाय. तर मित्रांनो 6,000 सांगायचे होते, 5.5ला दिलाय. पिलं सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा पिळेल्या शिंगांचा मेंढा आलेला आहे. पिलं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, मोठा आहे. त्याचं तोंडवरती कर ना थोडं. पाऊस चालून गेला मित्रांनो, पूर्ण पाऊस चालून गेलेला बघा. मोठा मेंढा आहे मित्रांनो, 12 महिन्याचा पुढचा माल असेल. क्वालिटी खूप सुंदर दिसेल याला. पिळेला आहे. बरं काय सांगतोय याचे? हा पिळेला शिंगांचे काय सांगतोय? 35,000 रुपये. मागणी झाली का काही? नाही का अजून? तर मित्रांनो 35,000 रुपये सांगायचे. पिलं सुंदर आहेत, माल मस्त आहे. आणि यांचे काय सांगतोय मोठ्यांचे?
ते तर मित्रांनो 35-35 हजार रुपये कानाचे सांगायचे. माल मोठा आहे बघा, मस्त आहे, पण खरेदी करा तर बार्गेनिंग 100% होऊन जाणार. पिल्लं सुंदर आणलेत, एक नंबर माल आहे बघा, टोटल मोठा माल मित्रांनो, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. मित्रांनो बाजारामध्ये पाऊस चालू होऊन गेलेला आहे, पूर्ण पाऊस पडतोय सगळीकडे. आणि या ठिकाणी बघा कोकरं सुद्धा इकडे तिकडे पळापळ करतायत. माल सुंदर आहे या ठिकाणी, बच्चे चांगले आणलेत फार्मिंगसाठी, पाळण्यालायक माल आहे बघा दादांकडे मित्रांनो. दर शुक्रवारी sakri बाजारामध्ये येत असतात. हे जवळजवळ 2-2, 3-3 महिन्याचे कोकरं असतील. पिल्लं सुंदर आहेत, बरेच लोक मेंढी पालनसाठी हा माल घेतात. बरं, काय कान सांगितलाय, कसा सांगितलाय?
6-6 हजार.
6-6 हजार. कसा मागितलाय? मागितलेलं नाही अजून. तर मित्रांनो 6-6 हजार रुपये कानाचे सांगायचे आहेत, अजून मागणी नाही झालेली. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मोठा आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे या ठिकाणी, बच्चे छान आहेत. तर मित्रांनो बाहेर पावसाचा जोर खूप वाढला आहे, पूर्णपणे जोरात पाऊस चालू होऊन गेला आहे बघा. तर या ठिकाणी सर्व जे काही मंडळी आहे ते पूर्णपणे शेडमध्ये माल घेऊन यायला लागले, कारण की माल जोला झाला तर भाव डाऊन होऊन जातात. या ठिकाणी बघा पूर्णपणे पाऊस चालू आहे, एकदम जोरात पाऊस आहे मित्रांनो बाहेर. तर सर्व जे काही कोकरं आहेत हे लोक आता फक्त कोकरं वाचवण्याचा प्रयत्न करतायत आणि प्रत्येक जण शेडमध्ये पळतोय. मोठा शेड मित्रांनो, काय अडचण नाही, पण हे शेड कसे थोडेसे अलिप्त आहेत, बाजारापेक्षा थोडेसे लांब आहेत, त्याच्यामुळे शेडमध्ये बाजार भरत नाही. पण आज पूर्णपणे शेडमध्ये कोकरा जमा झालेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आणलेत. टोटल आपण जनावर कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याच ठिकाणी आता व्यवहार होईल असा माझा अंदाज चालू आहे. पाहू आपण कसा शोधा चालू आहे या ठिकाणी बघा. पुन्हा एकदा या जे कोकरं आहे त्यांचा शोधा चालू होऊन गेलेला आहे. पिल्लं छान आणलेले आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी सुंदर आहेत बघा. काय सांगितले जोडीचे त्यांना?
11,000. 11,000.
11,000. तर मित्रांनो जोडीचे 11,000 सांगितले आहेत. मागितले का नाही? मागितले नाही मित्रांनो अजून. पिल्लं सुंदर आहेत, 11,000 जोडीचे सांगून दिलेले आहेत. माल मस्त बघा, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. किंमत थोडी जास्त सांगतात आणि ते. या ठिकाणी पुन्हा एकदा कोकरं आलेत मित्रांनो. माल बघा, माल खूप सुंदर आहे, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे आणि पार्टी सुद्धा उभी आहे माल खरेदी करायला. एक नंबर क्वालिटी आहे. लांब शेपटीचा निजामपुरी मेंढा आहे मित्रांनो. हा बघा लांब शेपटी, लांब शेपटीवाले सगळे निजामपुरी मेंढे येतात. वाढायला खूप चांगले राहतात, जोमाने वाढतात हे आणि 100% ग्रोथ राहते या जनावरांना. पिल्लं खूप छान आहे मित्रांनो. हे बघा जाड शेपटी, एकदम लांब शेपटी आणि शेपटी सुद्धा जाड आहे. निजामपुरी मेंढे म्हणतात. बाबांचा माल आहे. कसा सांगितलाय? कसा सांगितला? काय कानाने सांगितलं आहे? 8. तर मित्रांनो 8,000 रुपयाने सांगितलं आहे. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे, पिल्लं खूप सुंदर आहे मित्रांनो. 8,000 रुपये कानाने सांगायचे. जर तुम्ही घ्यायला आले तर 100% बार्गेनिंग होऊन जाणार आहे बघा. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा मित्रांनो, या जोडीचा शोधा चालू आहे. एक मेंढा आहे आणि एक bokad आहे. दादा आणि ते मागतायत मित्रांनो. आपण कसा शोध होता या ठिकाणी. जोडी मागितली का तुम्ही?
नाही, एक मागितलं.
मेंढा काय भाव सांगतायत ते?
ते 4,000 3.5.
काय बोलले तुम्ही? 3.5. चांगला मागून घेतलाय ना, लांब नेत ना.
नाही हो, हा बार
हां, तर मित्रांनो 4000 रुपये सांगायचे आहेत मेंढ्याचे. 3.5ला दाने मागितला आहे. पाहू आपण कसा सौदा होतो. माल मस्त आहे मित्रांनो, काय अडचण नाही. तर मित्रांनो बघा 4000 रुपये सांगायची किंमत आहे. 3.5ला मागितला होता आपण, 3600 करून दिलो ते वरती. दादा ते नाही म्हणतायत. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो 3900 रुपयाला सांगतायत दादा ते आणि 3600 रुपयाला मागणी होऊन गेलेली आहे या कोकराची. पाहू आता कसा सौदा होतो पुन्हा एकदा. माल मस्त आहे. तर मित्रांनो 3700 दिलेला आहे. हां, पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो. 4000ची अपेक्षा होती, 3700ला दिला आहे. कितीला टाकला आता?
3700.
3700ला टाकलाय. पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एकदा शोधा चालू आहे. 5.75 हजार रुपये सांगायची किंमत आहे. 4.5ला मागितलाय.
100 कमी 5.
100 कमी 5 मागितलाय त्यांनी.
5ला मागितले ना.
100 कमी 5ला मागितलाय, 4900ला. पाहू आपण आता कसा शोधा होतो. क्वालिटी खूप सुंदर आहे मित्रांनो, माल मस्त आहे. सर का पाय करा थोडा. पाहू मित्रांनो शोधा कसा होतो या ठिकाणी. माल मस्त आहे. कसा बोललाय तो त्यांना, कसा बोललाय ते काय म्हणताय?
5.5.
100 कमी 5. मित्रांनो 5500 शेवटचे सांगितले आणि 4900ला मागणी झालेली आहे. पिलं सुंदर आहे. कशी अपेक्षा आहे तुझी? कर ना मग थोडं सर्व सर.
त्यांनी मागून
माल मस्त आहे मित्रांनो, काय अडचण नाही. तर मित्रांनो बघा 5.5ची अपेक्षा होती, 4900ला मागून निघून गेलाय तो. पिल्लं खूप सुंदर आहेत. शेवट शेवट तो किती 5.25 पर्यंत माल सुटून गेला असता. माल चांगला आहे बघा, क्वालिटी सुंदर आहे, एक नंबर बचत, माल मस्त आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा 5 नग आलेले आहेत. माल खूप सुंदर आहे. 4 नग आहेत मित्रांनो, 4 नगचा शोधा चालू आहे या ठिकाणी. क्वालिटी खूप सुंदर आहे. दादा ते घेणार आहेत. तो आपण कसा शोधा होतो. माल मस्त आहे मित्रांनो. बोल ना, कसा बोलतो, कसा बोलतो बोल,
कसा बोलता आपण काय किंमत?
काय किंमत सांगतोय बस?
का सांग?
6000 रुपये सांगायचे आहेत मित्रांनो. पाहू आपण कसा शोध होतो या ठिकाणी. माल मस्त आहे. पाहू आपण कसा मागतो ते. 5.5ची अपेक्षा आहे त्यांची.
5.5 काय नाही, तुला कोण मागील तर बायांना किती आलो 5. तुम्ही मागा काय मग?
4000.
4000ने मागितले,
पैसे यांना विचारा या ठिकाणी लांब जा
कितीला मागितले? कितीला मागितले? 4.5 लाख. घेतो का?
4.5ने मागून घेतलेत,
50 वरती देऊ का? 50. दोन बारके दोन मोठे त्याच्यात
अहो दोन पार केले तर पण दोन पार
50 वरती देऊ का? 50
4.5ने मागून घेतलेत मित्रांनो.
50 वरती देतो.
पुरे 46 देतो.
4600 करून दिले. मग
दोन कसे दिले का?
4600ने मागून घेतलेला आहे.
47 दे.
47 करून दिलेत.
घे 47, काय बोल नको आता.
नाही हो.
47 जाऊ दे, राहून दे तुमचा.
5000 सांगतोय तो, 47 सांगून दिलेत.
आता घ्या, पुरं करून घ्या, जाऊ द्या.
47 देतो का लगेच चालतो?
काय दिले आता?
4900 म्हणतोय समोरचा आणि 4700ला मागितला गेला आहे. 4700ला मागितलं गेले, 4900 म्हणतोय तो समोरचा. मित्रांनो, या ठिकाणी बघा पुन्हा एकदा शोधा चालू झालेला आहे. माल मस्त आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. बच्चे बघा, बच्चे खूप छान आहेत. या ठिकाणी चालू आहे पार्टी. पाहू पण कसा मागतायत ते. कसा बोलले तो, कसा बोलले?
5.5.
कोणी मागितला आहे? कसा मागितला? नाही मागितला अजून.
100 कमी 5 नाही.
5,500 रुपये सांगायची किंमत आहे. 4900 मागून घेतलेला आहे. किती टाकता येते दहा ते? 5300ची अपेक्षा आहे मित्रांनो. 4900ने मागून घेतलेला आहे. 5300ची अपेक्षा आहे. पिल्लू खूप सुंदर आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बघा सौदा चालू होता. 4300 रुपयाला मागणी झालेली आहे आणि 4600 रुपयाने सांगितलेले आहेत. 4600ला शेवट टाकला सांगितले. 4300ला मागणी झालेली आहे. 4600चा माल आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. ठिकाणी या ठिकाणी बघा पुन्हा एकदा सौदा चालू झालेला आहे मित्रांनो. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. 4100ने मागितलेले आहेत.
हे एक नको हा.
मागिले ते बाबा टाक जाऊ दे. बटी मागले.
पिल्लं खूप सुंदर आहेत.
मागिले ते बाबा टाक जाऊ दे. जाऊ दे.
आताच नको शंभर करा नको.
नाही, जाऊ दे.
4100ने मागितलेले म्हणतायत ते.
ए, तू घे आज, देख आज घे, ते फायदा आहे. आज घे तू आज. याच्यातून मागल्या बाजारी, ह्याच्यातून पवनी कोंबडी आणि 4.75 दे.
4100ने मागितलेले आहेत. पाहू पण कसा टाकतात दादा. पिल्लं खूप छान आहे. कसा मागितला होता तुम्ही? कसा मागितला होता? 4100ने. 4100ने शोधा झाला मित्रांनो. पिल्लं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा नवीन शोधा दाखवतो तुम्हाला. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान, माल मस्त आहे मित्रांनो. बच्चे बघा, बच्चे एक नंबर आहेत. दादा ते करतायत 6,500 रुपये सांगायचे आहेत मित्रांनो. 6,500 सांगायचे आहेत. पाहू पण कसा मागतात दादा ते आता. पिल्लं सुंदर आहेत. 4000ने मागितले आहेत. 6.5 सांगायचे आहेत. 4000 मागणी झालेली आहे. 4000 मागणी झाली आहे. 6,500 सांगायचे. पाहू पण शोधा कसा होतो. माल मस्त आहे. 4,250 करून दिले. द्या ना हो. तीच रेंज चालू आहे सगळीकडे आता सरासरी. त्यानंतर पस्तावे करणार तुम्ही अजून. पाऊस चालू होऊन गेलेला आहे.
तुम्ही व्यवहार मागा ना.
4,250 रुपये मागून घेतला मित्रांनो. माल मस्त आहे.
बच्चाची क्वालिटी आहे ना.
ही कोकरी तर बघ रे, कोकरी बघ काय गाडी कोकरी
4,500 रुपये करून दिले त्यांनी. आता माल मस्त आहे, मी दिलेले नाही. पिलं सुंदर आहे. 4.5 चांगला मागवून घेतला होता, दिलेले नाही दादांनी, दिलेले नाही मित्रांनो, काय अडचण नाही. निघून गेलेत मित्रांनो 4.5 करून. पिलं खूप सुंदर आहे, चांगला मागून घेतला होता. दादांची 5 5.5च्या अपेक्षा आहे. माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. या ठिकाणी पुन्हा एकदा नवीन शोधा दाखवतो तुम्हाला. क्वालिटी छान आहे पिलांची, माल मस्त आहे, लहान नग आहेत मित्रांनो. पाळण्यालायक माल आहे फार्मिंगचा. पाहू आपण कसा सांगितला आहे, कसा मागितला आहे, कसा सांगितला, कसा मागितला त्यांनी, त्यांनी कसा मागितला आहे?
त्यांनी मागते, त्यांनी 4.5 मागली, 5.5 मागली, त्यांनी ह्या गाडीने 4 मागली.
4,000ने मागितलेले म्हणतायत. 5,500 रुपये सांगायचे आहेत. पाहू आपण कसा शोधा होता या ठिकाणी. पिल्लं सुंदर आहेत. कसा द्यायचा शेवट?
शेवट 5 द्यायची तर 5.
5च्या अपेक्षा आहेत मित्रांनो, 5,000च्या अपेक्षा आहे. पिल्लं मस्त आहेत बघा, क्वालिटी छान आणलेले, माल मस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी पुन्हा एकदा या तीन कोकरांचा शोधा चालू झाला आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे. पाहू आपण कसा शोधा होतो या ठिकाणी.
भेटलं का खरं सांग.
कसा सांगितला आहे, कसा सांगितला,
मी 3.5 2,000 आणि म्हणतायत, पाऊस पडला तर.
काय म्हणतायत ते? 3,000 3,500 रुपये सांगायचे मित्रांनो, काय अडचण नाही. 2,000 मागितलेले आहेत त्यांनी. घ्या ना थोडंफार सर्व सर करून. सगळ्यात कमी सांगेल असे मला वाटायला लागणार ते इतर यसनापेक्षा. कसा झालेल तुम्हाला शेवट? माल मस्त आहे मित्रांनो, काय अडचण नाही. जवळ आहे स्वतः, पिल्लं छान आहे. कटिंगला 2,500ने मागवून घेतला आहे मित्रांनो माल.
द्यायचे.
3,500 रुपये सांगून दिले समोरच्याने.
घे एका व्हिडिओ 2500 मुराला.
2,600 करून दिलेत त्याने.
किती?
2,600 रुपये नागाने मागवून घेतला आहे.
द्यायचे का 2600? 100 कम घे तुझ्यासाठी, जा. अरे ते चारा काय न्यूट्रिएंट बच्चे आहेत ना, वजन करतील ना.
2.75 करून दिलेत,
द्यायचे 2.75.
2.75 करून दिलेत मित्रांनो. नाही गेलेला आहे. माल मस्त आहे, पिल्लं छान आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो बघा, 9,000ला तिघं कोकरं सांगितलेलं होते, समोरची पार्टी निघून गेले. 3,000 रुपये नग सुद्धा परवडेबल आहे मित्रांनो, काय अडचण नाही. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. या ठिकाणी दोन बोकडांचा सौदा चालू आहे. काठेवाडी bokad आहेत, bokad मोठा आहेत मित्रांनो, पिल्लं छान आहेत. तो पण कसा शोधा होतो शेवटी. माल मस्त आहे बघा, जोडी आहे, जोडीचा सौदा चालू आहे या ठिकाणी. पिल्लं छान आहेत.
તમારું તમને કોઈ નામું ના પાડાવ્યું રે. તમારું કામ બી અસલ
तो पण कसा शोधा होतो या ठिकाणी पुन्हा एकदा.
कितीला मागटला?
15,000ला जोडी मागितले.
15ला जोडी मागितले, 7-7 हजार रुपयाला. मोठे मोठे bokad आहेत मित्रांनो, काय अडचण नाही, माल मोठा आहे बघा.
12 में हो नहीं तो
16,500 सांगायचे आहेत,
तुम्ही आता किती?
16,500 सांगायचे आहेत,
अरे मग ते आपला 14.5 मध्ये माझा बोकडा
16,500 रुपये सांगायचे आहेत. तो आपण जोडी कितीला झाली आता ही? माल मस्त आहे.
अरे
15,200ला जोडी देऊन दिलेली आहे बघा. पिल्लं छान आहेत.
6,500 का ये है मेरा.
7,500 7,500 रुपये दिलेले आहेत बोकडांचे. माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. 7,500 मध्ये परवडेबल माल आहे, एक नंबर क्वालिटी. या ठिकाणी पुन्हा एकदा या बोकडांचा सौदा चालू आहे. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे. पाहू आपण कसा सौदा होतो या ठिकाणी पुन्हा एकदा. क्वालिटी बघा, क्वालिटी छान आहे. गावरान जातीमध्ये bokad आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. कसा मागितलाय? कैसे मांगा? काय बोललो?
उसने 7,000 के मंगा, 12,000 बोला.
7,000, 12,000 रुपये जोडी.
हाँ, जोड़ी का 7,000 की जोड़ी मंग रहा.
तो 7,000 जोडी मग मित्रांनो 12,000 जोडी सांगितले, 7,000 रुपये जोडी मागतोय तो. माल मोठा मित्रांनो, नाही पुरवणार. 12,000 रुपये जोडी योग्य सांगून दिले. 12चे 10 येईल फार फार. क्वालिटी छान आहे बघा. bokad ओले झाले त्याच्यामुळे मोठा माल थोडा कमी पैशांमध्ये विकतोय आज. पिल्लं छान आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे, एक नंबर माल आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा मोठ्या बोकडांचा सौदा चालू झाला. पिल्लं सुंदर आहेत. 14,000 रुपये जोडीचे सांगितले, 12,500 रुपये जोडीचे सांगून दिले,
12.5 के. 12.5.
12.5 जोडीचे सांगून दिले.
नहीं है बाबा, क्या है आ रहे 10 15 रुपये.
14.25 तो बोलतोय, 14,000 पर्यंत आलाय.
अरे नवरात्र धंधा नहीं है, हिसाब से भी हम भी ले ले रहे. चलो भाई, आया देखने को तू बाजार में.
दे देणार, जान देना फिर क्या.
14 के नहीं है, 12.5 के तेरे लेने के है.
12.5ला जोडी मागून घेतलेले, 14,000 जोडीचे सांगतोय तो.
रात नाही त्यामुळे आम्ही देऊ राहिलो बा.
देव 500 बडा के देऊ ना, जान दो ना फिर.
नवरात्र है मतलब 500 बढ़ा देते थे. हाँ देखा, जब प्लस में मोबाईल में आएंगे.
तर मित्रांनो नाही दिलेला आहे बघा. 14,000च्या आडी आहे मित्रांनो, 12.5पर्यंत मागून गेला आहे जोडीला. पिल्लू सुंदर आहेत मित्रांनो, काय अडचण नाही. 14-14 हजार, 7-7 हजार रुपये दाम सांगतायत. माल मोठा बघा, माल मस्त आहे. 12,000 रुपये जोडीचे मागून गेला, 14,000 रुपये जोडी सांगायचे. bokad पण छान आहे, किंमत चांगली आहे. पावसामुळे माल डाऊन होऊन गेलेला आहे पूर्णपणे. पाऊस चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे रेट उतरून गेलेत मित्रांनो. या ठिकाणी बघा, टोटल पाऊस चालू आहे पूर्ण शेडमध्ये या ठिकाणी गर्दी झाली आज. एकदम स्वस्त बाजार आहे मित्रांनो आजचा. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी बघा एक मेंढ्याचं पिलू घेतलंय, लहान आहे मित्रांनो, दूध पेतं बच्चं आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
त्यांनी 1000 रुपये.
1000 रुपये सांगितले होते. केवढ्याला घेतलं? 500ला. तर मित्रांनो 1000 रुपये सांगायची होती, दादाने 500 रुपयाची खरेदी केली. पिलू का पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त बघा, क्वालिटी एक नंबर आहे. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून बघा मेंढा घेतलेला एक. आडवा दाखवा ना, आडवा दाखवा ना. पिलू का पिलू खूप सुंदर आहे मित्रांनो, माल मस्त आहे, मोठा आहे. काय किंमत सांगायची होती सुरुवातीला?
सुरुवातीला 3000 रुपये.
केवढ्याला घेतला मग?
4ला घेतला.
4ला घेतला.
मागितला होता.
तुम्ही 3ला मागितला होता. समोरच्या कितीला बोलला होता? 5000ला. तर मित्रांनो, 5000 सांगितले होते दादांनी, 3ला मागितला होता, 3ला दिला आणि तर 4000ची खरेदी केली. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी पाळण्यासाठी bokad घेऊन चाललेत बघा मित्रांनो, माल मस्त आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. सुरुवातीला काय किंमत बोलायची होती त्यांची? ते काय बोलले होते विकणारे?
7000.
7000. केवढ्याला टाकलाय?
5000.
तर मित्रांनो, 7000 रुपये सांगायची किंमत होती, दादांनी 5000ची खरेदी केली. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो बघा, जोडी घेतलेली आहे. पाट bokad आहेत का bokad आहेत? दोघं bokad आहेत, दोघं bokad आहेत मित्रांनो. क्वालिटी खूप छान आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती?
सुरुवातीला 6000.
6000. केवढ्याला टाकलेत?
ते 5200ला.
5200ला दोघं टाकलेत मित्रांनो. 6000 जोडीचे सांगायचे होते, 5200ला जोडी टाकून घेतले. 26 रुपये काम माल पडला. पिल्लं सुंदर बघा, क्वालिटी छान. तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून पिलू घेतलाय बघा, माल मस्त मित्रांनो, क्वालिटी छान आहे. पहिले काय किंमत सांगितली होती याची?
4000.
4000. केवढ्याला घेतलंय? 3400ला, 3400ला. तर मित्रांनो, 4000 सांगायचे होते, 3400ची खरेदी. पिल्लू मस्त बघा, क्वालिटी छान. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. पावसामुळे पूर्णपणे मार्केट डाऊन होऊन गेलेलं आहे मित्रांनो. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.